हाय, नमस्कार. तर चला भावा बहिणींना, आता चाललोय दोन्ही आजींना भेटायला आम्ही बरं का. दोन्ही म्हाताऱ्यांना यावं म्हणलं भेटून. मी पण बऱ्याच दिवस झाले गेली नाही तिकडं. आता आली म्हणलं सैतानशी पूनम ताई, तर म्हणलं ती जाईल भेटून. आता मी तर जात असते कधी मधी कधी मधी भेटायला त्यांना, त्यात काय विषय नाही. तर जर वेळेस नेतो आता राजू, परत मी खायला नेत असतो, पण आज पूनमताई आलेलं आहे, तर पूनमताईनं मुलबग खायला घेतलंय बरं का दोन्ही म्हाताऱ्याला. तो का तिकडे घेते ती अजून खायला. तो का तिथं तिथं उभा राहिले स्वीटमधनं काय काय घेते काय जण. आणि मी घेते त्यांना चिकन. तर मी घेणार आहे त्यांच्यासाठी चिकन. तर मस्तपैकी चिकनचा असा बेत करत्याल, खात्याल जीवाला. त्यांना फोन केला बरं का, पण काय त्यांचा फोन लागाना झालाय, असा विषय झालाय. चला असू द्या. बघितलं का आता कसं काय आहे? ह्यांना वाटलं मी फोन केला होता काय. मी <laughs> कशाला फोन, म्हणजे त्यांना माहित नाही मी व्हिडिओ बनवते ते. ते हसते, त्यांना वाटलं की मी फोन लावला होता काय. म्हणलं नाही, मी माझा व्हिडिओ चाललाय अहो. तर चला. किती खायला तिकडं पूनम ताई. आलतो आता दोघी सैतानशी दवाखान्यात आलतो. म्हणलं तिच्या मोडल्या ते शिराही मोडल्या. म्हणलं चल आता आले तर जाऊ म्हणलं दोघींनी पण आज्यांना भेटायला म्हणलं जाऊ. तशी तर ती म्हणत होती, म्हणजे तिचं नव्हतं काय एवढं, पण परत निघाली. लय दिवसात आलेले आहे. मला म्हणली घरी चल, म्हणलं घरी तर जायचंय, म्हणलं जाऊ म्हणलं दोन्ही आज्यांना भेटायला. लय ट्रॉफिक हो, असल्या ट्रॉफिक मधनं गाडी काढावी लागते. मी त्यात नवीन ड्रायव्हर आहे मी, नवीन नाही मी, असं परफेक्ट आहे चालवते, त्यात काय विषय नाही. धडा धडा केल्यावर सगळी कामं होते, नाही धडा केल्यावर काय होत नाही. आव्याला सायकल येत नव्हती, ती आव्या गाडी चालवायला लागला. आपलं तर काय. मोठी मोठी वाहनं. चिकन कट करायचं चाललंय म्हणून तर थांबले मी. आले बघा हळूहळू हळूहळू बघा आले.
स्वीट नाही.
पुढं आहे सीटूम, पुढं आहे की सीटूम. चिकन कट करते ते. का पकडा घेऊ का सर? पकडा पकडा घेऊन जायचे का? चांगला द्या बरं का हो चिकन. हड्डी जास्त मऊच टाकू नका. हड्डी हड्डी हा. म्हणजे लय हड्डी पण नको, लय मऊस मऊस पण नको, मीडियम मध्ये द्या सगळ्या गोष्टी. ते कोण गेली होती काळी टाका की. अगं पण चिकन कट करते ते की. मग ते कापायचं चाललंय की. आता मला चल म्हणते, मी गाव का लगेच गाडी चालू करून घेऊन जाय, पण तिथं चिकन चाललंय की कट करायचं. तिथं अजून काय दुखायचं राहणार की भावा बहिणीने.
दुखतंय माझ.
तरी पट्ट्या लावल्या, त्या पट्ट्या टाकून आणल्यात. बघू आता 15 दिवसाचा दिलाय टाइम, आता काय होतंय आणि काय नाही. कसं त्या माझ्या आईचं नाही तर दुख नाही काय कळा नाहीच. गावात नाही कुठल्या डॉक्टरला.
बघ, हात लाव इथं येऊन बाई.
सुचला का?
तुझं डोकं
म्हणजे मी डोकं खाती होय. आता काय बाबा अवघडच आहे का?
दुखत आहे माझं. मला दुखण्याला दुखत असल्या माझं मला
अगं ते झालं तुझं खरं, पण आता भावा बहिणी हिचं डोकं गरम झालं.
अजून किती किलोमीटर आहे ग?
इथनं 2-3 किलोमीटर, इथनं 5 म्हणजे बारामतीतनं 5 किलोमीटर आहे.
आणि ती फिरायचा ताण पडतोय ना आता, ती गाडी ही चालू ना, आणि त्याच्यामुळे जास्त त्रास व्हायला लागलाय. थोडा आराम पाहिजे ना.
है ना? लाव इथं गाडी, चल बस कुठे माझ्या.
हा हो, होय ग.
माझ बघा काय ग?
हा हा हो हो, पटतंय का तुला जीवाला तुझ्या?
मग तुला तुला पण आता बघा दोन गाड्या आणलेल्या आहेत, आपण काय तिसरं माणूस कुणी आणलं आहे ते आपलं चालवत येणार आहे.
हा.
म्हाताऱ्यांना तर माहितच नाही, म्हाताऱ्यांचा फोनच लागला नाही. लावा तुम्ही लेग पीस नका. हा लेग पीस न्यायचंय म्हाताऱ्यांना. कुठं म्हातारा लेग पीस आणि हे खात बसा ते. आता त्या आवड्या हे असलं म्हणजे कसं लेग पीस ते आणत असतो. ते पण नसतं गेलो, पण आता लय दिवसात नाही आले ना, मग आता <coughs> दोन्ही म्हाताऱ्यांना काही भेटलेच नाही. म्हणजे बस की तवर उतर. दुःख असं दुखत असलं त्या माणसाबर हिंडायचं लय अवघड आहे भावा. म्हणजे <coughs> दुखत असल्या असं हिंडायचं म्हणलं लय अवघड आहे ग.
अगं माझ्या ह्याच्यावर ताण पडला डोक्यावर ताण येतो माझ्या, शिरा गरम होते डोक्यात.
हा,
मग डोक्याच्या शिरा गरम झाल्या ना मला.
डोक्याच्या शिरा गरम झाल्या की मग काय खरं नाही, मग लागायचं रस्त्याला माझ्या मागं. मग काय कसं काय करायचं भावा बहिणींनो,
मग योगीच 1 किलो मटण योगी एकटीच खाणार. मग
कसं काय करायचं भावा बहिणींना सांगा बरं तुम्ही.
सरकी काय बाया रातचीच ती काय बसली.
तुम्हाला माहिती आहे ना ते कसं बी काय बी कोणाला बी बडबड करत बसत, असलं कसं आहे ते. ते आता आम्हाला बी माहिती पडलं, त्याचं डोकं गरम झालं का नाही मग ते हे करत, बडा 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 करत आमच्या आईसारखं. हॉस्पिटल लय मोठं मोठं आहे तिथं. हो काय बाल रुग्णालय.
जा मोका घेऊन या आता त्या हॉस्पिटलला.
मुका घ्यायसाठी जाऊ का बघा आता, बघा काय हुडाकते बॅग मध्ये काय कळा नाही.
म्हाताऱ्यांना चहा बरं खाया.
आज पुनम ताईनं हवं हेच केली, हडहडीच फिरली म्हाताऱ्यांची.
आता कसं आहे, एक तर मी येत नाही भावा बहिणींनी, आणि लय दिवसातून आली आज्यांकडे.
हा मग काय तर. अगं बघ मोठा मोठा मुख घेते ना तुझ्या, पटा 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 मुख घेते. हो ते गेलं की पहिला गळ्यात पडायचं, पटा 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 मुख घेते. आणि माझ्या चिमणीने जसं खाणार, जसं तू सफरचंद घेऊन खाणार का नाही तसं म्हणणार माझ्या चिमणीनं आणलं, माझ्या बाईनं आणलं, असं म्हणणार.
बाया आपलीच दुसरी वजन करायला लागली काय तिला बघूनच म्हणलं
हो हो चला भाऊ बहिणीनं पैसे देते मी आता. झालंय चिकन आपलं, अजून घेतलंय, आता घरी गेल्या ती चिकन करायचं. होय असं करायचं. बाई शर्ट कसली कसली.
हे योग्य उर
अगं पण म्हाताऱ्यांचा फोनच लागला नाही की ग, म्हाताऱ्यांचा फोन नाही लागला.
नाही लागू दे.
नाहीतर
घर तर असेल ना तिथं.
घर आहे त्यांचं मस्त, सगळं व्यवस्थित क्लिअर कट आहे. पण आपण जास्त परत म्हातारा पण तसं नाही ते कुठं जाणार बरं का, नाही नाही ते कुठं जाते, त्यांना बळ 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 घर सोडावं लागतंय. बळ बळ.
मग आपण आहे ना तिथं एक पिशवी अडकून ठेवायची सगळं त्यांचं सामान आणि निघून यायचं.
<laughs> आणि एक लेटर टाकायचं, लेटर टाकायचं, योगी व पुणे आली होती,
हा? पण तुम्ही इथं न मिळाल्यामुळे त्या घरी निघून गेल्या.
तुम्ही इथं टायमानुसार न भेटल्यामुळे ते त्यांच्या घरी निघून गेले. तर आपणास त्यांच्याकडे ही भेट नीट लावून चेन. आता हे पण लय उकाड बी लय बारका आहे अगं त्याचं, त्याच
कशाचं? हा लय भारी
उकाड बी लय बारका आहे त्याचं, डिकी बी लय बारकी आहे. कशाची गाडी इतकी मोठी, लाखान 1.5 लाखान 2 लाख घ्यायचे ते काय कळा नाही.
सर ना
सरोवर सरली मी, सरले मी, चालले. तर चला भावा बहिणी, आता चिकन झालंय आपलं वाटतं कट करायचं, देते त्यांना पैसे आणि जातो मग आता म्हाताऱ्यांची भेट घ्यायला.
मग डोक्यात इथं माझ्या आहे ना ही व्हायला लागली, <laughs> व्हायला लागलंय, ठसठस व्हायला लागलंय तो.
मग मुगे यायला लागला त्या तिच्या मला इथलं घेऊन जाऊ द्या लवकर. हा दोघा ठसठस व्हायला लागलंय, अंग ते थरथर कापाय काय ते मुगे यायला लागल्या, त्या शरीर गरम व्हायला लागले त्याच्या मला जाऊ द्या बाया. त्या रस्त्यानेच मायाभर भांडणं करत असेल. चला बाय भावा बहिणीनं जाते मी.
हाय अशी पुढं निघून जाईल मी वर
सगळं वर कुठला मग त्या वर कुठला निघून जाईल, कसं काय करायचं सांग. हिच्या बरं यायचं बाई. अहो काय माझं तुम्हाला सांगतो, सकाळी तर मला इतकं पिडलं का असा राग आलता मला, तिला माझा आणि माझा तिला.
हा असा राग आला.
मला तर म्हणले की तिथंच थांब, मग तिथंच थांबली, परत माघारी निमे बारामतीतनं गेली.
बरं तू उरकते का कसं? इथं मला लागलंय कस तरी व्हायला.
बरं चला भावा बहिणीनं मटण झालंय आपलं.